नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Malpur तलाठी कार्यालय श्री नारायण सखाराम माजळकर यांच्याकडून तमाम मालपूरवासियांना स्वतंत्र दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तलाठी नारायण सखाराम माजळकर, मालपूर.
जिल्हा परिषद शाळा क्रमांक 3 चे मुख्याध्यापक श्री देवेंद्र पाटील सर यांच्याकडून तमाम मालपूरवासियांना स्वतंत्र दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापक श्री देवेंद्र पाटील सर, मालपूर. जिल्हा परिषद कन्या शाळा नंबर 2 मुख्याध्यापक श्री जितेंद्र जगन्नाथ सोनवणे यांच्याकडून तमाम मालपूर ग्रामस्थांना स्वतंत्र दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापक श्री जितेंद्र जगन्नाथ सोनवणे, मालपूर. श्री राजेंद्र हेमंतचंद चौधरी पदोन्नती मुख्याध्यापक जिल्हा परिषद केंद्र शाळा मालपूर यांच्याकडून तमाम मालपूर ग्रामस्थांना स्वतंत्र दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र हेमचंद चौधरी पदोन्नती मुख्याध्यापक.